तर मटन रेसिपी उकड हे एक काढून घेतली आपण, ह्याच्यात टाकायची. आणि पूर्ण व्हिडिओ आता तुम्हाला बघायला भेटणार आहे की नेमकं तंदुरी मटण जे असतं बाजारातलं पालातलं जेवण जे बनवतात ते कसं बनवतात, काय काय टाकतात, काय काय नाही टाकत, हे सगळं तुम्हाला आता मी दाखवणारच आहे. तर त्याच्या अगोदर आपण हे उकड फ्रेश मटण हे सगळं बोकडाचं हे सगळं ह्याच्यात काढून घेणार आहे. किती हे?
13 किलो आहे.
हे तब्बल 13 किलो आहे. आणि मटण इथं बघू शकता तुम्ही किती मस्त आणि एकदम टाईट मटण आहे. हे सगळं आता बघण्यात काढून घेतलं आपण. आणि आता आपण ह्याची भाजी कशी बनती हे आणि ह्याच्यात नेमकं मसाले कोणते कोणते टाकलेत हे सुद्धा आपण बघणार आहेत. चला आता डायरेक्ट आपण बनवू मटण कंदुरी. तर तेल गरम केलं, ह्याच्यामध्ये टाकलं हे इसूर. इसूरच आहे का?
हा.
बघा हे आमचा आचारी टाकला तयार आहे गडी. हे हे एक वाटी भरून ठेचा खातो बरं का, शेवगा टाईट आहे त्याला. हे काय हे सिक्रेट मसाले, सिक्रेट मसाले.
सिक्रेट
हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल सिक्रेट मसाल्यांची तर तुम्हाला फ्रँचायझी घ्यावं लागेल. आणि फ्रँचायझी आपण एकदम कमी रेटमध्ये ठेवलेली आहे. जर कोणाला फ्रँचायझीची जर आवश्यकता असेल तर ते 70 नंबर सांगा तुमचा शेवट.
7057 55 75 55.
हां हां हां, तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. अस्सल कंदुरी मटणाची जर फ्रँचायझी ऑल महाराष्ट्रात, ऑल बीड जिल्ह्यामध्ये जर कुठं कोणाला पाहिजे असेल तर ते देण्यासाठी हे तत्पर आहेत. आणि बघू शकता आता ही क्वालिटी मटणाची तुम्हाला लवकरात लवकर माहीत होणारच आहे. गिऱ्हाईक बघा येऊन थांबले लगेच. ते असं गिऱ्हाईक थांबतं येऊन, असं वाट बघतं गिऱ्हाईक केव्हा होतंय मटण म्हणून. ही क्वालिटी आहे माणसाच्या हातात, साक्षात अन्नपूर्णा ह्यांच्या हातामध्ये बसलेली.
बघायला आलो मी.
हा.
बघायला आलो म्हणलं पैसे दे.
काय पैसे काय किंवा एक कुटुंबीय तर पैसेच मागत आहे, त्याचं मीटरवर काय आहे ते?
तू द्यायला का?
आता हे बघू शकता.
ह्याचे पैसे?
काय टाकलं ह्याच्यात?
अद्रक लसूण पेस्ट.
ह्याचे पैसे.
ए जसं बोल ना इथं.
काय आहे? अद्रक लसूण पेस्ट ना?
अद्रक लसूण.
हा.
अद्रक लसूण पेस्ट टाकली. आणि तुम्हाला ह्याची फ्रँचायझी परत एकदा सांगतोय, फ्रँचायझी जर पाहिजे असेल तर लवकरात लवकर कळवा, कारण लिमिटेडच फ्रँचायझी आम्ही लोकांना देणार आहेत. जास्त बी आम्ही फाकड पसार करणार नाहीत. जसं ते एका तालुक्याला एकच. हे चटणी टाकली त्यामध्ये. आणि मिश्रण इतकं भारी झालंय की बघावं आणि बघतच राहावं.
इकडे इकडे.
आता पळाला. आणि आता आपण डायरेक्ट ह्यामध्ये टाकणार थोड्या वेळाने उकर.
ए भाऊ, हॅलो याला थोडं.
चला हलवा, कना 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 कना.
हे काय रे? कुठे आहे काय?
हो.
कुठे आहे कुठे? तर हे कुठ नसून मला वाटतं फुटे नाही रे. हे मुद्दाम फ्रँचायझी घ्या म्हणून सांगा ना गेलं, पण तुम्ही फ्रँचायझी घ्या म्हणजे तुम्हाला सगळं सांगत येईल. बरं, फ्रँचायझी काय कसं कसं राहील फ्रँचायझी द्यायची म्हणलं? 40% का 50%? हा, 40%.
40%
बर, त्यात आणखी कमी जास्त होईल समजा, बघू. आता त्याच्यामध्ये येणार आहे उकडीतला रस्सा, म्हणजे पिवळं पाणी. काय काय लवकर जळायला लागले.
भैया, जिंदगी गेली ना माझ्या ह्याच्यामध्ये, का जळायला लागलं?
नाही नाही, म्हणलं जळण बिळण रे.
तुला बरं दिसायला जळायला लागला, चष्मा लागले हो.
ए, येऊ का मी ताटली बिटली घेऊन?
तू जा ना आता घरी, बस झाला आता तुझं, झालंय कामापुरतं.
हा ना, अरे हे टेस्ट लोकांना सांगायला तर कसं झालंय ती.
हो, आणि लोकांना माहिती कसं आहे आता टेस्ट उगाच कशाला.
एकदा खाऊन बघावं लागतं रे. एकदा खाऊन बघतो ना कसं झालंय ते, आणि मग झालं, मग व्हिडिओ झाला बा आपला.
ए यार, सकाळ सकाळ हाकला बाबा ह्यांना, ए पोरा. त्यांना जाऊ दे सकाळ सकाळ उगाच. या गिरायक भावानी होता, भावानी भैया.
अरे टेस्ट करावं लागतं रे, तुला काय माहिती रे.
म्हणून मी सकाळ सकाळ माणूस बोलले.
पातीला हल्लय. ए, पातीला हल्लय.
पातीला हल्लय.
थांब बाबा.
अर उचल.
हल्लय.
अबा हा.
दसऱ्यात त्याला घरी लावू ना का मी जाऊ घरी?
तू भैया जा बरं, आमच्या गिरायका यायचा टाइम झाला, तू उगा नको आमच्या गिरायक नाराज होऊ.
ते मग पाच माणसं पलीकडून बघून वापस गेले, म्हणलं कोण लग्न की लोक म्हणलं.
अरे माझं मी पैसे देऊन खातोय बाबा, माझ्याकडे आहेत 70 रुपये.
लखन लखन भाऊ मुळे चार गिरायक जास्त वाढून येईन, पण कमी नाही, माहिती आहे का?
हा, हे माझ्या अरे पाय गुण रे माझा.
तुला लखन भाऊचं माहित नाही
हा,
चौघात
का? लखन भाऊला बघून पळत येत.
पातीला अजून बसलेलं नाही.
तर ह्याच्यामध्ये हे
दसरथ पातीला हाणायला लागले.
जवळून जवळून झूम करा आपलं.
काय
नाही ना, नाही ना, नाही ना, फेस फेस आता आता काय नाही.
सांगा काय म्हणलं लखन भाऊ, मग काय जवळून करा डिझाईन होतं.
पातीला हलायला लागले लखन आपले अजून.
<laughs>
पाट्याला थोडंफार हलणारच ना.
पातील लय चालायला लागलं रे.
लयच हलायला पातीला.
तर हे झालेलं आहे मटण आपलं तयार. आता हे तर टाकायचं उकड काय, हे फक्त रस्सा करायचा आहे.
ए, रस्सा असतो भैया, उकड बाजूला असतो.
आता हे फक्त रस्सा आहे, ह्याच्यामध्ये उकड पुन्हा झाली कंदुरी टाईट.
बसले भरून थोडंफार हलणारच आहे.
चला आता आपण जेवण करू.
तिकड ग तसं काळून
तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये टाकायचं हे गरम पाणी, आणि आपली ही जी आहे ही भाजी झालेली आहे रेडी. झालं रेडी?
5 मिनिटं लागते त्याला रेडी व्हायला.
यात मीठ टाकलंय का
उकळी फुटून द्यावं लागते. मीठ ऑलरेडीच असतं आधी सूपमध्ये आपलं.
ऑलरेडी? हो, इंग्लिश हे बघा, असलं कंदुरी मटण म्हणलं का इंग्लिश बोलायला शिकत आहे माणूस.
हा, इंग्लिश इंग्लिश. <laughs>
चला आता आपण ह्याचा आस्वाद घेऊ लवकरच. आणि तुम्हाला बाजार तळ वर जर आला तर बाजार तळावर कोणाला विचारायचं दशरथ कोळपकरची खानावळ कुठे आहे, तुम्हाला ती सांगतील लगेच. तिथे यायचं आणि जेवणाचा आस्वाद घ्यायचा. नेकनूर तालुका, जिल्हा बीड.